तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे SB journey. तर आज आम्ही चाललेलो आहे एका नवीन साईटवर, पण त्याच्या अगोदर जाणार आहे एका जुन्या साईटवर. छोटासा प्रॉब्लेम झाला, तेवढा तेवढा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून लगेच दुसऱ्या साईटवर जाणार आहोत आम्ही. तर चला बघूया. तर आपण आता पोहोचलेलो आहे आपल्या जुन्या साईटवर. काय प्रॉब्लेम झाला तेवढा बघूया, सॉल्व्ह करून लगेच जाऊया.
वायफाय चालूच होतं
इन्व्हर्टर नॉर्मलच आहे.
पण नाही, इन्व्हर्टर चालू होता आधीपासून.
इन्व्हर्टर चालू झाला.
इन्व्हर्टर चालूच होता, फक्त ते लाईट गेल्यामुळे आहे नाही.
तरी सुद्धा तुम्हाला सांगू का, सगळं झालं की नाही तरी ते डीप झालं एवढं नक्की
नाही खरं ते आपला आणि त्याचा काही संबंध नाही, हे दुसऱ्याच आहे, आपला पलीकडच्या साईडला आहे.
नाही. बरं,
या वायफाय मध्ये तुमचा ऑनलाईन दाखवतोय का बा आता?
एक मिनिट थांबा, आता ते मी रिसेट केला परत. काही वेळेला ते
रिफ्रेश करून बघा, परत दाखवतोय का?
नाही, ते हे व्हायला पाहिजे हो, वायफाय चालू व्हायला 1-2 मिनिटं लागते. परत मी बंद करून चालू केलं.
आता तर काय प्रॉब्लेम नाही, इन्व्हर्टर तर नॉर्मल दाखवायला आहे.
ते काय झालंय, वायफायची ती वायर आहे की नाही, ती आली त्या रस्त्याच्या हायवेवरनं.
आणि
ते उन्हामुळे काय वेळेला त्याला आता प्रॉब्लेम आलाय.
तर हे भावांनो आपण काम केलेलं आहे, स्ट्रक्चर बिक्चर सगळं आपणच तयार केलेलं आहे गट्टूवरचं. तर प्रॉब्लेम आपला खर्च सॉल्व्ह झालेला आहे. काय नाही, फक्त वायफायचा प्रॉब्लेम होता, इन्व्हर्टरचं सेटिंग सगळं चालूच आहे. तर भावांनो तिथं वायफायचा प्रॉब्लेम होता, इन्व्हर्टर सगळं नॉर्मल होतं. आपल्या भावांना तर काही प्रॉब्लेम झालेला नाही. तर चला आता दुसऱ्या साईडवर जाऊया आपण. आपल्या नवीन पंढरपूर रोडला आहे साईट, बघूया. कारण आपण साईट बघितली नाही त्यामुळे आपल्याला टार्गेट करता येत नाही. पण काय पण करून आपल्याला एका दिवसात ती साईट कंप्लीट करायची आहे म्हणजे करायची आहे. तर चला भेटूया आपल्या साईटवर. तर आत्ता आपण आलेलो आहे आपल्या साईटवर. तर हे आहे स्ट्रक्चर विक्चर सगळं मारलेलं आहे. इन्व्हर्टर इथं आतमध्ये रूममध्ये बसवायचं आहे आणि पायपा इथून खाली उतरवायच्या आहेत. अर्थिंग इकडे खड्डे काढायचे आहेत आणि वेल्डिंगमध्ये आहेत.
एक सिंगल घ्यायला गेलं किंवा किरकोळ एक 5, 10, 15 घ्यायला गेलं तर 90 रुपये पडते.
तर भावांनो, बघू शकताय, असं आता पाळण्यावरचं काम झालेलं आहे पूर्ण. आता मी खाली चाललेलो आहे. सौरभ बरोबर राहुलला इथे काम करायला आहे, पॅनल टू पॅनल अर्थिंग. चला, आता आपण खाली जाऊया. तर आपलं काम इथं खाली चालू आहे. सौरभ खाली खड्डे काढत आहे आणि आपण इथं MCB, RCB सगळं बसवत आहे. तर चला. तर आपलं अर्थिंग बिर्थिंग काढून सगळं काम झालेलं आहे. मेन स्विच पण जोडलेला, RCB जोडलेला आहे, मेन पण जोडलेला आहे. आता जेवणाची सुट्टी केलेली आहे. सौरभ तिथं बसून हसत आहे. काय उठलं तुटलं हसू कळत नाही. भावाकडे आयफोन घेतल्यावरून हवा भावाची वाढलेली आहे. 4-5 पोरी कटलेल्या आहेत भावाला. चला, आता जेवायचं दिलो आहे. सौरभ तिने पायपिंग वाढत घ्यायला लागलेत. व्हिडिओ करताना सौरभ का हसते काय कळतच नाही. आणि आपण इथं इन्व्हर्टर बसवणार आहे. तर चला, माझ्याबरोबर इन्व्हर्टर बसूया. सौर्या, थोडा काय एवढ मी इन्व्हर्टर बसवतो.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion, following the light that sets me
Saurabh फोनवर बोलत पडत आहे. तुम्हाला काय वाटते, सौरभला कोणाचा फोन आला असेल? कारण त्या चेहऱ्यावर एवढा हसू यायला आहे.
झालं आता यायला लागले.
आयफोनचा कामाला आहे, आयफोनचा.
अर्ध्याला बघत सध्या सध्या.
भावाची खुशी बघा तुम्ही. ह्याला म्हणाय दिल जले आशिक. पण म्हणते भावानो, सिंगल राहा आणि काम करत जावा, नाहीतर तुमची पण गत असं होणार. त्यापेक्षा सिंगल राहिलेलं बरं आहे.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow. Moving with the motion.
तर आत्ता वाजल्या 5:30 आणि 5:30 वाजेपर्यंत आम्ही पूर्ण काम संपवलेलं आहे. तर आत्ता आम्ही काम संपवून घरी चाललेलो आहे. दिवसात टार्गेट होतं एका दिवसात काम संपवायचं आणि एका दिवसात काम संपलेलं आहे. तुम्हाला इन्व्हर्टर दाखवतो चालू झालेला. राहुलला बॅग झाडात बसलेला आहे. बॅग राहुलच्या बॅगांना मुंग्या लागलेले आहेत. मटेरियल बिटेरियल गोळा केलेला आहे. सौरभ कामाची पिशवी घेऊन चाललेला आहे. चला चप्पल काढून चला सौरभ. चल की जरा वाट दे मला. तर बघू शकता तुम्ही इन्व्हर्टर चालू झालेला आहे. चला इन्व्हर्टर चालू झालेला आहे. आता काम सुट्टी करून आम्ही घरला चाललेलो आहे.